नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल staticamarsirमध्ये. मित्रांनो, ST महामंडळाने जी भरती काढली आहे 2019मध्ये, ठीक आहे, 2019मध्ये जी भरती काढलेली आहे त्याचा रिझल्ट आलेला आहे आणि आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे वाहन आणि चालक भरतीचे वेळापत्रक, ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेळापत्रक हे जारी झालेले आहे. तरी पण काही जिल्ह्यांसाठी तसेच म्हणजे औरंगाबाद आणि बाकी राहिलेले जिल्हे आहे जे त्यांचे वेळापत्रक जारी व्हायचे आहे. ठीक आहे, तरी तुमच्या काही कमेंट्स आल्या होत्या की औरंगाबाद आणि बाकी राहिलेले जिल्ह्यांचे वेळापत्रक कधी येणार. ठीक आहे, बुलढाणा, सोलापूर यांचे कागदपत्रे पडताळणी कधी होणार. ठीक आहे, अहमदनगर कागदपत्रे पडताळणीचे ठिकाण कोणते आहे, अशा तुमच्या काही कमेंट्स आल्या होत्या. तर आपण आज त्याच तुमच्या कमेंटचे काही समाधान करण्याचे याच्यात प्रयत्न करूया. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा काही फायदा होऊ शकेल. चला सुरू करूया. ओके मित्रांनो, तर हे बघा, आजच्या डेटमध्ये मी एक MSRTCला मेल केला होता की बुलढाणा जिल्हा आणि राहिलेल्या जिल्ह्यांचे वेळापत्रक कधी येणार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे, तर त्यांचा मेल आला होता की regarding your query there is no date of confirm. ठीक आहे, म्हणजे डेट कोणतीच कन्फर्म नाही, कधी पण ते जारी करू शकतात. काइंडली वेट डिपार्टमेंट. ठीक आहे, डिपार्टमेंटच्या कॉलची वेट करा. ठीक आहे, तर असा मेल केला आणि त्यांनी आज लगेचच म्हणजे आत्ताच थोड्या वेळाआधी हे वेळापत्रक जारी केलेले आहे राहिलेल्या जिल्ह्यांचे. ठीक आहे, आणि असे साधा जर ते वेळापत्रक जारी करत आहे. ठीक आहे, तर चला बघूया की कोणकोणत्या जिल्ह्याचे वेळापत्रक आता जारी झालेले आहे. ओके मित्रांनो, चला तर इथे आपण MSRTC website open केलेली आहे. ठीक आहे, इथे भरतीमध्ये ई भरतीमध्ये आपण कोणत्या पत्रक जारी केलेले आहे MSRTC म्हणजे ST महामंडळाने. ओके मित्रांनो, तर बघा इथे वेळापत्रक मध्ये टॅबवर क्लिक करूया आपण. ठीक आहे, ओके, तर बघा आता इथे कोणकोणते आलेले आहे, भंडारा, अमरावती, औरंगाबादचे ठिकाण. हे बघा, औरंगाबादचे पण जारी झालेले आहे वेळापत्रक आता. अहमदनगर, चंद्रपूर, अकोला, सांगली, परभणी, नाशिक, जालना, बुलढाणा. ठीक आहे, असे एकूण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ठीक आहे, टोटल 11 जिल्ह्यांचे वेळापत्रक जारी झालेले आहे. ठीक आहे, टोटल 11 जिल्ह्यांचे वेळापत्रक हे जारी झालेले आहे. ठीक आहे, तरी आता अशाच म्हणजे एका पाठोपाठ एक वेळापत्रक हे यांचे जारी होत जाईल. तरी तुम्ही हे वेबसाईट लगातार चेक करत राहा आणि आपण पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला प्रोव्हाइड करत जाऊ की अपडेट काय काय येत आहे MSRTC करून. ठीक आहे, तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर पुन्हा एक क्वेश्चन होता की अहमदनगरमध्ये तुम्हाला कोणत्या ठिकाणी तुमचे वेळापत्रक म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर बघूया आपण कोणत्या ठिकाणी तुमचे होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन.
ओके, तर PDF download करूया आपण. हां, तुमची PDF हे डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, इथे ॲड्रेस त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. हे बघा मित्रांनो, स्थळ काय दिलेलं आहे, विभाग नियंत्रक विभाग कार्यालय, कोठला रोड. ठीक आहे, कोठला रोडवरचं. ठीक आहे, सर्जेपुरा, अहमदनगर. ठीक आहे, इथे तुमचे सकाळी 9 वाजता हे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, विभाग नियंत्रक, ठीक आहे, वा विभाग नियंत्रक विभागीय कार्यालय, कोठला रोड, सर्जेपुरा, अहमदनगर इथे तुमचे हे सकाळी 9 वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तुमची लिस्ट जारी झालेली आहे आणि तुमच्या लिस्टमध्ये नाव बघून घ्या आणि तुमचे कोणत्या तारखेला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याप्रमाणे तुम्ही तिथे हजर राहा. ठीक आहे मित्रांनो, तर आशा करतो की तुम्हाला तुमच्या पूर्ण क्वेश्चनची आन्सर वगैरे मिळाले असेल. ठीक आहे, आणि जर तुम्हाला काही पुन्हा क्वेश्चन्स असेल तर तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, जेणेकरून आपण तुम्हाला काही मदत करण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेटबद्दल जानकारी मिळू शकेल. So thanks for watching.